दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सनातन हिंदू धर्म की, प्रभु सियावर रामचंद्र की जय. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
गिरनार पर्वतावर श्री गुरु गोरक्षनाथ यांच्या मूर्तीची विटंबना ही नाथ संप्रदाय तसेच श्री दत्त संप्रदायाच्या लाखो भक्तांच्या श्रद्धा आणि आस्थेवर घाला घालणारी घटना ठरली आहे. या असंवेदनशील आणि धर्मविरोधी घटनेच्या निषेधार्थ आज Nashik येथे नाथ प्रचारक व प्रसारक ट्रस्टच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन सादर करण्यात आले. पौराणिक काळापासून गिरनार पर्वत हे श्री दत्तात्रय भगवान तसेच गुरु गोरक्षनाथ यांच्या साधनेचे पवित्र केंद्र मानले जाते. संत परंपरा, आध्यात्मिक साधना आणि धार्मिक श्रद्धा यांचा संगम असलेल्या या स्थळी वारंवार अशा घटनांमुळे समाजात धार्मिक वैमनस्य पसरवण्याचा प्रयत्न होत असल्याचं ट्रस्टने नमूद केलंय. जिल्हाधिकाऱ्यांकडे सादर करण्यात आलेल्या निवेदनात मागणी करण्यात आली की दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी. भविष्यात अशा घटनांची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी सुरक्षा आणि देखरेखीची व्यवस्था वाढवावी, तसेच कायदेशीर कारवाईसाठी योग्य ती मार्गदर्शक तत्त्वे देखील राबवावी. ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष गुरुवर्य राजू बाबा सूर्यवंशी यांनी प्रसार माध्यमांमार्फत समाजाला आवाहन केलंय की श्रद्धास्थानांचा अपमान सहन केला जाणार नाही, परंतु सर्वांनी शांततेच्या मार्गाने न्याय मिळवण्यासाठी एकत्र राहावे आणि धर्म, अध्यात्म व संत परंपरेचा सन्मान अबाधित ठेवावा.
अ, नमो आदेश. अ, काल परवा जी घटना घडली गिरनार पर्वतावरती, आपले परमपूज्य श्री गोरक्षनाथ अ, यांची जी मूर्तीची अ, विटंबना करण्यात आली, त्या निषेधार्थ आज आम्ही अ, बहुसंख्येने अ, जिल्हा सत्र न्याय कार्यालयामध्ये कलेक्टर साहेबांना एक पत्र दिलेलं आहे. त्याच्यामध्ये अ, लोकांनी जे केलं आहे ते कृत्य केलं आहे, जे समाजकंटक ज्यांनी हा जो आपल्या गोरक्षनाथांवर जो आघात केला आहे, या बाबतीत आपण सगळ्यांनी, सर्व नाथ संप्रदायांनी जागरूक व्हावं आणि सगळ्यांनी आपल्या आपल्या जिल्ह्यामध्ये, आपल्या आपल्या तालुक्यामध्ये असं सगळ्यांनी जागरूकतेने सगळ्यांनी हे कार्य करावं अशी माझी नम्र विनंती आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे, पुन्हा आपल्या या सगळ्या नाथ संप्रदायावर अशी विटंबना कोणी करणार नाही याचा विचार त्यांच्या मनात आला पाहिजे, असं सगळं करायचं आहे आपल्याला. आणि ते पण शांततेने आणि सर्व नाथ संप्रदायाच्या सगळ्या गोष्टी आधारित ठेवून सगळ्या या गोष्टी कराव्या.
याप्रसंगी गिरनार आश्रमाचे महंत परमपूज्य शेठनाथ बापूजी यांचे शिष्य बालयोगी मार्तंड बाबा आणि योगी अमरनाथजी तसेच ट्रस्टचे पदाधिकारी प्रकाश गोवर्धने, विकास गाडीलकर, विकास पवार, राजूभाऊ आहिरे, राकेश बच्छाव, तेजस पाटील, गणेश खांदवे, अजय पवार, देवा जगताप, लक्की पगार, सुयोग आहिरे, बापू उगले यासह नाथ संप्रदायाचे साधक व भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्व उपस्थितांनी एकमुखाने या प्रवृत्तीचा निषेध नोंदविला आणि गुरु परंपरेचा सन्मान राखण्यासाठी सदैव सज्ज राहण्याची भूमिका व्यक्त केली आहे. भावेश बागुल, दक्ष न्यूज, Nashik.